नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. शामराव सहकारी पतपेढीतील घोटाळ्याबाबत आता आणखी एक मोठा खुलासा. राज्यातील मटण दुकानांना आता मल्हार सर्टिफिकेट देण्याची नितेश राणे यांची भूमिका. अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा होणार तीन ऑक्टोबर हा दिवस. ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे केसरी अंगण रहिवाशांना सोसावा लागतोय नाहक त्रास. आणि रत्नागिरीचं तापमान दिवसा कमाल अडतीस पर्यंत, तापमानाचा उच्चांक वाढला. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील शामराव सहकारी पतपेढीतील घोटाळ्याबाबत आता आणखी एक मोठा खुलासा समोर आलाय. यामध्ये ठेवीदार खातेदार यांचे कर्ज उचल न होता परस्पर त्यांच्या नावे कर्ज दाखवण्याचा प्रकार घडला असल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार शामराव सहकारी पतसंस्था मर्यादित भरणे, तालुका खेड येथील ठेवेदार आणि खातेदार यांच्या निदर्शनास ही बाब आली असता त्यांनी त्वरित याबाबत आवाज उठवलाय. बचतीच्या ठेवीवरती परस्पर कर्ज उचल होऊन त्यांची नावे दाखवण्यात आल्याचं निदर्शनास आलं. यानंतर त्यांनी धाव घेत आम्ही ठेवी किंवा बचतीवरती कोणत्याही प्रकारचे कर्ज अथवा उचल केलेली नाही याची पूर्ण कल्पना देण्यासाठी त्यांनी लेखी अर्ज सादर करत या विरोधात आता आवाज उठवलाय. तर यावेळी खातेदार अर्चना पांचाळ, अशोक पांचाळ, कलावती गेजगे, रश्मी गोवळकर, काशीराम कावणकर, सुवर्णा गावणकर, गजानन बोदळ, प्रकाश गजमल अशी या खातेदारांची नावे आहेत. त्यांनी या विरोधात आवाज उठवलाय.
नमस्कार नमस्कार. आज अ, शामराव सहकारी पतसंस्थेतले आम्ही सर्व ठेवीदार अ, सहाय्यक निबंधक खेड या ऑफिसच्या ठिकाणी अ, ऑडिटरने अ, थकीत कर्जदार म्हणून आम्हाला या सर्व मंडळीला नोटीस काढल्या होत्या. खरं पाहता यातली कोणी एक व्यक्ती या पतसंस्थेची कर्जदार नाही, उलट या लोकांचे पैसे या पतसंस्थेमध्ये ठेव म्हणून ठेवलेत आणि त्याचा परतावा आज तागायत मिळत नाही. आम्ही खरं तर या पतसंस्थेचे ठेवीदार आहोत, परंतु ऑडिटरच्या संगनमताने दोन हजार बावीस तेवीसच्या अहवालात, वार्षिक अहवालामध्ये या पतसंस्थेने या सर्व मंडळीला कर्जदार म्हणून घोषित केलं आहे आणि ऑडिटरनी तसं नोटीस काढून यांना रुजवातीसाठी बोलवलं होतं. तर त्या रुजवातीसाठी आज आम्ही सर्व मंडळी या इथे ए आर ऑफिसला आलो होतो. आमचं म्हणणं एवढंच आहे की या संबंधित संस्थेच्या संचालकांनी तर घोटाळा केलेलाच आहे, परंतु त्यांना प्रोत्साहन किंवा मदत संबंधित ऑडिटर तसेच संबंधित ए आर ऑफिसर त्यावेळचे यांनी पुरेपूर मदत केलेली आहे. तरी आम्ही आता जिल्हाधिकारी यांना विनंती करतोय की संबंधित सर्व कार्य कार्यालयांना आम्ही पत्रव्यवहार केला आहे, परंतु ते त्या कार्यात दखल न घेता ते कामकाज जसं स्लो करता येईल, जसं त्या कामकाजाला उशीर करता येईल आणि लोकांना कसं फसवता येईल याचा प्रयत्न पुरेपूर करतायत. किंबहुना पतसंस्थेमधनं लोकांना सांगण्यात येतं की तुमचे पैसे मिळणार आहेत, तुम्ही कुठेही काही गडबड गोंधळ करू नका. त्यामुळं लोकांनाही लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर आम्ही पाच तारखेला डी डी आर ऑफिसला भेट दिली होती, तेव्हा डी डी आर ऑफिसरनी आम्हाला सांगितलं होतं की आपण कुठेतरी डेडलाईन करून ठरवून संबंधित ऑडिट संपवूया, म्हणजे आम्हाला पुढच्या काम कारकीर्द काम पुढचं का कार्यक्रम करायला मोकळी होईल. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे ज्या एअर ऑफिसर मॅडम आहेत त्यांनी चार्ज घेतला आहे, त्यांना आम्ही भेटलो आणि त्यांना सांगितलं होतं की तुमच्या माध्यमातून तुम्ही लोकांना आव्हान करा की लवकरात लवकर एक डेडलाईन द्या, ज्यांच्याकडे खरोखर काही खोट्या पावत्या ठेवीच्या असतील त्यांनी जमा कराव्या अशा, म्हणजे जेणेकरून लोक तुमच्याकडे जमा करतील आणि तुमचं ऑडिट लवकरात लवकर आटपून लोकांना न्याय मिळेल. पण त्यांचं कागदी घोडं नाचवणे आणि मी माझ्या वरिष्ठांकडून सल्ला घेणे अशा प्रकारचं त्यांचं मत आहे. ठीक आहे, त्यांचं मत त्यांनी त्या प्रकारे करावं, पण आमची किंबहुना आपली प्रशासनाला एकच विनंती आहे, जर उद्या आम्हा सर्व ठेवीदारांना लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर कुठे ना कुठं आंदोलनाचा हत्यार आम्हाला हाती घ्यावं लागेल आणि त्याच्या होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी संबंधित हे ए आर ऑफिसर असतील, ऑडिटर असतील आणि किंबहुना त्यांच्या वरिष्ठ अधिकारी हे या सर्व होणाऱ्या प्रकाराला जबाबदार असतील.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यातील मटण दुकानांना आता मल्हार सर्टिफिकेट देण्याची भूमिका मत्स्य उद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी घेतली आहे. मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉमच्या माध्यमातून केवळ हिंदू समाजातील खाटीकांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. असं सर्टिफिकेट नसेल तर मांस खरेदी करू नका हे आवाहन त्यांनी केलंय. दरम्यान राणे यांनी म्हटलंय की मल्हार सर्टिफिकेशनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकाने उपलब्ध होतील. शंभर टक्के हिंदू समाजाचा प्राबल्य असेल आणि विकणारा व्यक्ती देखील हिंदू असेल, कुठेही मटणमध्ये भेसळ झालेली आढळणार नाही, हा यामागचा मुख्य हेतू असल्याचं राणे यांनी म्हटलंय. पाहूयात काय म्हणतायत ते.
झटका मटन साठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतोय, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीच्या जे काही थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील. ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नये, खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करेन.
तर मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळणे ही मराठी जनांसाठी अभिमानाची बाब आहे. आपल्या मातृभाषेला असा दर्जा मिळणे म्हणजे सुवर्णक्षण. आता महाराष्ट्र शासनाने मराठी भाषेच्या संवर्धनासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प मांडताना मोठा निर्णय घेतलाय. येथून पुढे आता तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन म्हणून साजरा केला जाणार असल्याची घोषणा अजित पवार यांनी केली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळवून दिला यासाठी महाराष्ट्रात आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानत आहोत असं देखील अजित पवार यांनी यावेळेस म्हटलंय. अजित पवारांनी अर्थसंकल्प सादर करताना मराठी भाषेसाठी अभिमानाचे उद्गार काढले आहेत. भाव फुलांना पायी उधळून आयुष्याचा कापूर जाळून तुझे सारखे करीन पूजन, गीत तुझे मी आई गाईन शब्दोशब्दी अमृत ओतून, अशा शब्दात त्यांनी भावना मांडली आणि माय मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देण्याबद्दल पंतप्रधानांचे आभार देखील मानले.
अध्यक्ष महोदय, भाव फुलांना पायी उधळून, आयुष्याचा कापूर जाळून, तुझे सारखे करीन पूजन, गीत तुझे मी आई गाईन, शब्दोशब्दी अमृत ओतून, अशा माय मराठीस केंद्रीय मंत्रिमंडळाने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल राज्यातल्या तमाम जनतेच्या वतीनं आणि जगभरातील मराठी भाषिकांच्या वतीनं मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी महोदयांचे मनपूर्वक आभार मानतो. या पुढे दरवर्षी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा सन्मान दिन व तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येईल. मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर येथे मराठी भाषे अभिजात मराठी भाषेच्या संशोधन व अध्ययनासाठी उच्च दर्जाचे संशोधन केंद्र तसेच अनुवाद अनुवाद अकादमी स्थापित करण्यात येणार आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कार्य करणाऱ्या संस्थांच्या माध्यमातून अभिजात मराठी भाषाविषयक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. मराठी भाषेच्या संशोधनातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार सुरू करण्यात येणार आहे.
सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. रत्नागिरीमधील विमानतळासाठी तरतूद केलेल्या एकशे सत्तेचाळीस कोटींच्या निधीतून हे काम आता प्रगतीपथावर आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील सागरी पर्यटनाला चालना देण्यासाठी क्रूज टर्मिनल उभारले जाणार आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम सुद्धा लवकरच पूर्ण होईल असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करताना भाषणात व्यक्त केलाय. केंद्राने पर्यटन वाढीवरती भर दिलेला असतानाच या वेळेला अर्थसंकल्पात राज्य सरकारनेही सागरी पर्यटन वाढीवरती लक्ष दिल्याचं दिसून येतंय. मागील वर्षी रत्नागिरी विमानतळाच्या टर्मिनल कामासह अन्य कामांसाठी एकशे सत्तेचाळीस कोटींचा निधी देण्यात आला होता. यातून रत्नागिरी विमानतळाच्या प्रवासी वाहतूक टर्मिनलचं काम हाती घेण्यात आलंय. यासाठी आवश्यक असणाऱ्या जागेचे देखील भूसंपादन झाले असून प्रवासी टर्मिनलचे काम वेगाने सुरू असल्याचे त्यांनी सांगितलंय. रत्नागिरी जिल्ह्याच्या पर्यटन वाढीच्या दृष्टीने विशेषतः सागरी पर्यटन वाढीला मोठा वाव असून या ठिकाणी क्रूज टर्मिनल देखील मंजूर झालेलं आहे. याचं कामही लवकरच सुरू होणार आहे. सागरी पर्यटन वाढीसाठी विशेष लक्ष दिलं जाणार आहे. मुंबई गोवा महामार्गाचं कामही वेगाने आणि लवकरात लवकर पूर्ण केलं जाणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिली आहे. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. आज उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेत सादर केला. निवडणुकीत दिलेली आश्वासनं अर्थसंकल्पात पूर्ण होणार का याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून होतं. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. यात घरकुल योजनेतील निधीत वाढ करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलाय. या सर्व घरांवरती सौर ऊर्जा प्रकल्प बसवले जाणार असल्याचं देखील अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. घरकुल योजनेतील पन्नास हजार रुपयांची वाढ, सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्यासाठी राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार आहे असं अजितदादा पवार यांनी म्हटलंय. यावेळी पवार असे म्हणाले की राज्यात प्रधानमंत्री आवास योजना, पीएम जनमन या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास, शबरी आवास, आदिम आवास, पारधी आवास, अटल बांधकाम कामगार वसाहत, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास, मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद दिघे घरकुल या योजना राबवण्यात येत आहेत. त्या अंतर्गत आतापर्यंत एकूण चव्वेचाळीस लाख सात हजार घरकुल मंजूर देखील करण्यात आली आहेत. लोकप्रतिनिधी आणि लाभार्थी यांच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य शासनाकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यात येणार आहे. या सर्व घरकुलांच्या छतावरती सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार आहे.
आनंद घुले आनंद दिघे घरकुल या योजना राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत आतापर्यंत चव्वेचाळीस लाख सात हजार घरकुलं मंजूर करण्यात आली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करता वीस लाख घरकुलांच्या उद्दिष्टापैकी सुमारे अठरा लाख अडतीस हजार घरकुलांना मंजुरी दिली असून चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयाचा रुपये वितरित करण्यात आले आहेत. ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे. लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. या सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच देखील बसवले जाणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना शहरी एक अंतर्गत चार लाख बेचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस घरकुलं मंजूर असून त्यापैकी दोन लाख आठ हजार तीनशे चार घरकुलांचे बांधकाम हे पूर्ण झाले आहे. घरकुलांचे बांधकाम एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पॉईंट शून्य अंतर्गत पुढील पाच वर्षासाठी पाच लाख घरकुलांचे उद्दिष्ट असून त्यासाठी आठ हजार शंभर कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. नाविन्यपूर्ण बांधकाम, तंत्रज्ञानाचा वापर, हरित इमारती आणि सौर प्रणालीच्या वापरासाठी अधिकचे अनुदान देण्यात येणार आहे.
तर पुण्यातील कसबा पेठ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी आमदार धंगेकर यांच्यासह त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी देखील शिवसेनेत पक्षप्रवेश केला. दोन हजार तेवीस मध्ये कसबा विधानसभेच्या पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांनी भाजपाच्या बालेकिल्ल्यात सध्याचे आमदार हेमंत रासने यांचा पराभव केला होता. त्यानंतर त्यांची राज्यभरात चर्चा झाली होती. मात्र गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत धंगेकर यांना पराभव स्वीकार करावा लागला. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. तर माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम ठोकत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर आता काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय. हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर हे सुद्धा काँग्रेसला रामराम ठोकून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ताकद आता आणखी वाढणार असल्याचं दिसून येतंय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. महाड शहरातील केसरी अंगण सोसायटी धारकांना ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. महाड शहरातील काकरतळे येथील उभा मारुती ते बुटाला हॉल अंतर्गत कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं काम नगरपालिकेनं चालू केलंय. नगरपालिकेने रस्ता कॉन्क्रिटीकरण काम करण्यासाठी एक एका ठेकेदाराची नेमणूक केली आहे. मात्र या ठेकेदाराने संबंधित रहिवाशांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता रस्त्याच्या कामाला सुरुवात देखील केली आहे. ठेकेदाराने रस्त्याचं काम करण्यासाठी खोदकाम सुरू केलंय. यामध्ये पाण्याची जुनी पाईपलाईन तुटून नवीन पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू झालंय. मात्र पंधरा दिवस उलटूनही काम पूर्ण न झाल्याने येथील रहिवाशांना पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. दिवसातून दोन टँकर पाणी तुम्हाला देईल असं आश्वासन ठेकेदारांनी दिलं होतं, परंतु आतापर्यंत हे आश्वासन काही कधीच पूर्ण झालेलं नाही असा आरोप येथील रहिवाशांनी केलाय. यातच आता गटाराचं खोदकाम सुरू असताना सर्व दूषित पाणी एकाच ठिकाणी तुंबून राहिल्यामुळे रोगराई पसरली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न देखील रहिवाशांनी उपस्थित केलाय. ठेकेदाराच्या या गलथान कारभारामुळे आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागत असून येत्या दोन दिवसात सर्व रहिवाशांच्या सोयी सुविधा पूर्ण न झाल्यास नगरपालिकेवरती मोर्चा काढण्याचा इशारा या रहिवाशांनी दिलाय.
अ, नगरपालिकेत पण आम्ही पाण्याच्या संदर्भात फेऱ्या मारलेल्या आहेत. आम्ही मान आमचे नगर सगळ्यांना घेऊन गेलेलो तिथे, तर भोई साहेब का ते नगर पाणी व्यवस्थापन बघतात, ते म्हणले आम्ही दोन दिवसात करतो, पण दोन दिवसात ही नुसती पाईप पाईप काळी पाईपलाईन टाकून ठेवलेली आहे. गोतवडीचा पाण्याचा द- प- प- पाण्याचा पूर्ण साठा गटरात वाहून जातोय, पूर्ण साठा गटरात वाहून जातोय आणि पूर्ण चारी बाजूला खोदकाम करून ठेवलेलं आहे. जायची सोय नाही, काही नाही. दिवाबत्तीची पण सोय तोडून ठेवलेली आहे. पूर्ण नवीन स्ट्रीट लाईट होती ती पण दिवाबत्तीची पण सोय तो तोडून ठेवलेली आहे.
पहिली गोष्ट म्हणजे या ठेकेदारांनी आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता हे काम सुरू केलं. आमच्या गेले वीस दिवस बाईक आणि फोर व्हीलर आतमध्ये अडकून आहेत, त्याचीसुद्धा त्यांनी आम्हाला पूर्वकल्पना दिली नाही. त्यांना ज्यावेळी आम्ही विचारणा करणार होतो त्यावेळी ते नगरपालिकेचं नाव पुढं करतात आणि नगरपालिकेला विचार केला नगरपालिका ठेकेदाराचं नाव देतात. नगरपालिकेसुद्धा शून्य कारभार आहे, नियोजन शून्य आहे आणि ठेकेदार सुद्धा. आता आम्ही एकच याच्यावर पर्याय ठेवला आहे, जर का या दोन दिवसात या मार्ग मोकळा झाला नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने जे काही इथं तीन ते साडेतीन हजार रहिवासी आहेत ते आमच्या स्टाईलने आम्ही नगरपालिकेला उत्तर देऊ आणि ठेकेदाराचं उत्तर देऊ. कारण आज गेले पंधरा दिवस आम्हाला पाण्याची सुद्धा इथं व्यवस्था केली जात नाही. त्याचबरोबर नियोजन शून्य म्हणजे कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही. आज तसं बघायला तर एवढा मोठा रस्ता करत असताना आम्हाला विश्वास सोडायला घेतला पाहिजे होतं, पण तरीसुद्धा न कुठला विश्वास घेता हे स्वतः मनमानी कारभार करत आहेत. आमचा एक या गोष्टीचा निषेध आहे की लवकर लवकर या गोष्टीचा काय तो निर्णय लागावा, तर आम्ही आमच्या पद्धतीने काय तो निर्णय घेऊन त्यांना आमचं उत्तर बरोबर योग्य ते पद्धतीने देऊ.
वळूयात पुढच्या बातमीकडे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत खेडमधील वैश्यवाणी समाजाच्या महिला मंडळांनी आपला महिला दिन पर्यावरणासोबत वेळ घालवत साजरा करण्याचं ठरवलं. याप्रमाणे वैश्यवाणी महिला मंडळ अध्यक्षा दीप्ती तोडकरी यांनी नियोजन करत मुरडे येथील खेमनाथ मंदिरामध्ये महिलांना नेत जागतिक महिला दिन साजरा केला. आपल्या दैनंदिन कामकाजातून कधीही स्वतःसाठी वेळ न मिळणाऱ्या या महिलांनी जागतिक महिला दिनानिमित्त आपल्यासाठी थोडासा वेळ काढत मनसोक्त आनंद लुटला. विविध खेळ खेळत, गप्पा गोष्टी करत, अल्पोपहार करत महिला दिनाचा पुरेपूर आनंद घेण्यात आला.
नमस्कार. अ, जागतिक महिला दिन या निमित्ताने मी वैश्य महिला मंडळाची अध्यक्ष दीप्ती तोडकरी अ, या महिला सगळ्यांना घेऊन मी मुरडे येथे आपल्या खेमनाथाच्या मंदिरात जागतिक महिला पर्यावरण दिन यासाठी मी आलेली आहे आणि यासाठी मला बऱ्याच महिलांचा सहकार लाभला, याबद्दल मी त्यांची अ, शतशः आभारी आहे. हे पर्यावरणाचं म्हणजे असं अचानक माझ्या लक्षात आलं की आपण एक अ, देवळात किंवा कुठेही प्रोग्राम घेतला तरी आहे ते स्पष्टपणे म्हणजे अ, बायकांचं कुठे ना कुठे काही ना काहीतरी अडचणी असतात किंवा अशा कुठल्या पिकनिकच्या निमित्ताने किंवा बाहेर जाण्याच्या निमित्ताने बायका वेळ काढतात. यासाठी मी हा पर्याय शोधून काढला आणि या निमित्ताने पंचवीस ते तीस बायका आज इथे जमा होऊन आम्ही जागतिक पर्यावरण दिन करत आहोत. हा अ, दिन करण्यामागे म्हणजे जागतिक महिलांचा दिन आहे आणि महिलांनी महिलांसाठी वेळ दिला पाहिजे किंवा स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे किंवा आपल्या अ, समाजातल्या महिला एकत्र येऊन त्यांच्या विचारांची देवाणघेवाण किंवा काही अ, गप्पा गोष्टी खेळणं, बागडणं हे आपण काही घरी असताना करू शकत नाही, ते आपण इथे बाहेर येऊन करू शकतो. यासाठी या अ, पर्यावरणात येऊन हा आनंद लुटण्यासाठी आज बायकांनी जागतिक पर्यावरण दिनाचा आनंद घ्यावा हे माझी विनंती आहे. परत आपले अध- वैश्य समाजाचे अध्यक्ष अ, श- शैलेशभाई गांगण यांनी सुद्धा या सगळ्या महिलांना जागतिक म- महिला दिनाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
साथी महिला सामाजिक विकास संस्था खेड यांनी महिला दिनाचं औचित्य साधत संस्थेच्या अध्यक्षा नयना जाधव आणि कार्यकारिणी यांनी विविध कार्यक्रम नियोजित केले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश खादी ग्राम उद्योग आयोगाच्या निवृत्त राज्य संचालिका प्रज्ञा जोगळेकर हजर होत्या. त्यांनी महिलांना स्वयंरोजगार याविषयी माहिती सांगितली. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून महसूल नायब तहसीलदार सुषमा धातरकर तसेच पोलीस उपनिरीक्षक वंदना कनोजा, वकील जाडकर, जेसी अध्यक्ष अमर दळवी, उद्योजक शैलेश मेहता उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित महिला आणि कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन पाहिल्यावर जेसी अध्यक्ष अमर दळवी यांनी संस्थेच्या अध्यक्षा नैना जाधव आणि कार्यकारिणी टीमचे भरभरून कौतुक केले. या दिवशी महिलांचा हळदी कुंकू समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यामध्ये खेड तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील महिलांनी आपल्या विविध कला सादर केल्या. तसेच खूप वर्षांनी आम्ही शाळेचं जीवन अनुभवलं, मनासारखं एन्जॉय करायला आम्हाला मिळालं असं म्हणून या महिलांनी साथी संस्थेचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष नैना जाधव, अंकिता शिगवण, पूनम सालेकर, ऋतुजा गावडे, रुचिता कदम, सुष्मिता शिर्के, स्वाती वैराग, ममता भुवड, उपश्री शिंदे तसेच साथी संस्थेच्या सर्व सभासद यांनी खूप प्रयत्न केले. तर मुंबईसह कोकणातील आजचं तापमान सकाळचं पाहता चौतीस ते पस्तीस अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत अकरा वाजेपर्यंत होतं. यात वाढ होऊन हे तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस पर्यंत दुपारी एक वाजेपर्यंत गेलं होतं. तर हेच तापमान दीड वाजता चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत रत्नागिरी शहर आणि जिल्ह्याचं तापमान नोंदवलं गेलंय. कातळ भागात हे तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस पेक्षा अधिक आहे. मनुष्य प्राण्याला साधारणपणे सदतीस पूर्णांक पाच इतकं अंश सेल्सिअस तापमान कमाल अपेक्षित असतं. रत्नागिरी जिल्ह्याला इतक्या तापमानाची सवय नसल्याने लोक अक्षरशः घामाच्या धारांनी त्रस्त झाले. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. मुंबईत उष्ण आणि दमट वातावरण असल्याची दाट शक्यता आहे. तसंच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात उष्ण आणि दमट वातावरणाची स्थिती असणार असल्याचं सांगण्यात आलंय. तर खेड शहरातील वेरळ परिसरातील पालखीचे स्थान असलेल्या प्रभूंचा घरटा या नवीन वास्तूचे वास्तुशांती समारंभ आज मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सकाळी सात वाजता वास्तुशांती पार पडली. त्यानंतर सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद, भजन, हरिपाठ, महिला मंडळाचं भजन, देणगीदारांचा सत्कार सोहळा, सोमजाई नाट्य नमन मंडळ असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. प्रभूंचा घरटा हे वेरळमधील पालखीचं स्थान आहे आणि याच नवीन वास्तूची वास्तुशांत आज मोठ्या थाटामाटात करण्यात आली. यावेळी अध्यक्ष राजेंद्र तुकाराम विटमर, अनिल काशीराम कदम, सचिन शांताराम कोळी आणि मावळतवाडी ग्रामस्थ मंडळ वेरळ सर्व कमिटी सदस्य, महिला मंडळ उपस्थित होते. दीपवाहिनीचे वेरळ केबल ऑपरेटर उदय देवळेकर यांनी याबद्दलची माहिती दीपवाहिनीला दिली आहे. तर चिपळूण नजीकच्या डेरवण येथील एस व्ही जे सिटीच्या क्रीडा संकुलात डेरवण युथ गेम्स दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन अर्जुन आणि द्रोणाचार्य पुरस्कार विजेत्या दीपाली देशपांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. मुंबई विद्यापीठातील सुवर्णपदक विजेता शिवा माळी यांच्या हस्ते क्रीडाज्योत प्रज्वलित करून युथ गेमची सुरुवात करण्यात आली. उद्योजक कमलेश जोशी यांनी देखील यावेळी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
स्पर्धेचं हे अकरावं वर्ष आहे. सतरा मार्च पर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत ॲथलेटिक्स, बॅडमिंटन, टेबल टेनिस, जलतरण, तिरंदाजी, नेमबाजी, बुद्धिबळ, कॅरम, लंगडी, खो खो, कबड्डी, मल्लखांब, बास्केटबॉल, फुटबॉल, व्हॉलीबॉल अशा विविध खेळांच्या स्पर्धा होणार आहेत. त्यासाठी मुंबई, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नाशिक, औरंगाबाद यासारख्या विविध जिल्ह्यातून आणि राज्यभरातून विविध भागातून खेळाडू आणि संघ डेरवण येथे दाखल होत आहेत. सुमारे सहा हजार खेळाडूंनी या क्रीडा महोत्सवात सहभागी होण्यासाठीची नोंदणी केली आहे. उद्योजक कमलेश जोशी यांनी यावेळी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या क्रीडा महोत्सवाची सुरुवात कॅरम, फुटबॉल, खो खो, लंगडी या खेळांनी आज करण्यात आली. खेड तालुक्यात मागील अनेक वर्षापासून सातत्याने सर्व शासकीय कार्यालयात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या कमी कमी होत असल्यानं खेड तालुक्याचा विकास पूर्ण ठप्प झालाय. विकास कामे करण्यासाठी पुरेसा अधिकारी आणि कर्मचारी वर्गच उपलब्ध नसल्याने खेड तालुक्याचा विकास अत्यंत मंदगतीने सुरू आहे. सामान्य जनतेचे कोणतेही काम वेळेवर होत नाही. शासकीय कार्यालयात वारंवार हेलपाटे मारून खेड तालुक्यातील जनता आता त्रस्त झाली आहे. पंचायत समिती खेड कार्यालयात मागील सहा महिन्यापासून पूर्ण वेळ गटविकास अधिकारी आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागात उपअभियंता नसल्याने सामान्य जनतेचे विकास कामांचे प्रस्ताव रखडलेले आहेत. तसेच अनेक ग्रामपंचायत कार्यालयात पूर्ण वेळ ग्रामसेवक नसल्याने ग्रामपंचायतींची विकास कामे रखडली आहेत. हा प्रकार मागील अनेक वर्षापासून सुरू असल्याने सामान्य जनता त्रस्त झाली आहे. तसेच तुटपुंजा अधिकारी कर्मचारी वर्गाकडून जादा काम वरिष्ठांच्या दबावाखाली करून घेतले जात आहे. त्यामुळे खेड तालुक्यातील सर्वच शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी वर्ग मानसिक तणावाखाली काम करत असल्याचं पाहायला मिळते. खेड पंचायत समिती कार्यालयात एक मे दोन हजार पंचवीस पूर्वी गटविकास अधिकारी, उपविभाग अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि पुरेसे ग्रामसेवक पद ही तातडीने न भरल्यास महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी या संघटनेच्या बॅनरखाली खेड तालुक्यातील बहुतांश जनता एक मे रोजी भरणे येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषण आंदोलन करेल असा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र बाबू आखाडे यांनी दिलाय. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.